नमस्कार, मी विद्यालंकार घारपुरे. धडपडगट विज्ञान क्लबच्या या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. रिचर्ड डॅाकिन्स यांनी उत्क्रांती विषयावर पाच व्याख्याने दिली. त्यांचे मराठीत रूपांतरित केलेले व्हिडिओ आम्ही प्रसारित केले आहेत. या व्हिडिओंबद्दल अधिक माहिती आम्ही गेल्या काही व्हिडिओंमध्ये देतोय. मागील व्हिडिओत उत्क्रांतीची तोंड ओळख करून घेतली. या व्हिडिओत अशक्य पर्वतावर चढाई ही संकल्पना जे डॅाकिन्स मांडतात त्याबाबत माहिती करून घेणार आहोत. उत्क्रांती भौतिकशास्त्राच्या आणि रसायनशास्त्राच्या नियमांनुसारच होते. जसं सफरचंद गुरुत्वाकर्षणामुळे झाडावरून खाली पडतं, लोखंडी कणांची रांगोळी चुंबकीय क्षेत्रामुळे उमटते, तसंच उत्क्रांती वैज्ञानिक नियमांनुसार घडते. वैज्ञानिक नियम दिसत नाहीत, पण त्यांचे परिणाम दिसतात आणि जाणवतात. उत्क्रांती वैज्ञानिक नियमांनी बांधलेली अतिशय सावकाश, साठत साठत पायरी पायरीने घडणारी नैसर्गिक निवडीच्या आधारे दिशा असणारी प्रक्रिया आहे. रिचर्ड डॅाकिन्स हे समजवण्यासाठी चढायला अशक्य वाटणाऱ्या पर्वताचं रूपक वापरतात. या रूपकाच्या आधारे उत्क्रांतीची संकल्पना स्पष्ट करणारं त्यांचं क्लाइम्बिंग माउंट इम्प्रोबेबल हे पुस्तक खूपच गाजलं. ते आजही मोठ्या प्रमाणात वाचलं जात आहे. हे पुस्तक एकोणीसशे शहाण्णव साली प्रकाशित झालं. मात्र या पुस्तकाची त्यांच्या मनात तयार झालेली रूपरेषा एकोणीसशे एक्क्याण्णव सालच्या ख्रिसमस व्याख्यानमालेच्या तिसऱ्या व्याख्यानात स्पष्टपणे दिसून येते. हे संपूर्ण व्याख्यानच त्यांनी माउंट इम्प्रॉबेबल या शीर्षकाखालीच दिलं.
व्याख्यानात ते एका पर्वताचं मॉडेल दाखवतात. पर्वताच्या एका बाजूला सरळ उंच उभा कडा आहे. या बाजूनेच आपल्याला शिखरावर पोहोचलेला माणूस दिसला तर तो तिथे कसा काय बुवा पोहोचला हा प्रश्न पडणारच आणि त्याचं आपल्याला आश्चर्यही वाटत राहणार. या बाजूने एका उडीतच काय तर लाखो उड्या मारल्यात तरीही तुम्ही शिखरावर पोहोचू शकणार नाही. पण पर्वताला सरळ उभा उंच कडा असलेली एकच बाजू असणार नाही. आपण पर्वताच्या दुसऱ्या बाजूला जर जाऊन पाहिलं तर पर्वताची वेगळीच रचना दिसू शकेल. या बाजूला पर्वताला हळूहळू वाढत जाणारा चढाव आहे. अर्थात या बाजूने तुम्ही केवळ एकाच उडीत पर्वताचं शिखर गाठू शकणार नाही, हे तर उघडच आहे. पण तुम्ही एक एक चढाव, एक एक पायरी पायरीने हळूहळू चढत जाऊन पर्वताचं शिखर नक्कीच गाठू शकाल. तुमचं चढणं हळूहळू असलं तरी ते एका दिशेने म्हणजेच पर्वताच्या शिखराच्या दिशेने चालू राहिलं तर तुम्ही कधी ना कधीतरी पर्वत शिखरावर पोहोचणार हे नक्की. उत्क्रांती प्रक्रियेत नैसर्गिक निवड ही संकल्पना समजावून घ्यावी लागते. जे सजीव कालप्रवाहात टिकून राहतात, प्रजननक्षम राहतात, पुढील पिढ्यांना जन्म देतात, त्या सजीवांना निसर्गाने निवडले असं म्हणलं जातं आणि यालाच नैसर्गिक निवड म्हणतात. अशा निवडीला त्या त्या वातावरणात टिकून राहण्याचा निकष लागतो. वातावरण बदललं की निसर्गाच्या निवडीचा निकषही बदलतो. समजा थंड वातावरणात सजीव राहत आहेत, वातावरण बदललं, गरमा वाढला, ते वातावरण प्रचंड उष्ण झालं तर थंड वातावरणात राहण्याची सवय झालेले अनेक सजीव मरतील.
पण त्यातले काही सजीव उष्ण हवामानातही जिवंत राहू शकले आणि त्यांनाही पुढे मुलं झाली, तर ते सजीव निसर्गाने निवडले, मेलेले सजीव नाकारले. निसर्गाच्या निवडीचे निकष काहीही असू शकतात. मी हे आपलं एक उदाहरण दिलं. हे निसर्ग निवडीचे निकष कधीही बदलू शकतात. उत्क्रांतीतील अजून एक संकल्पना समजून घ्यायला हवी. केवळ एका उंच उडीत पायथ्यापासून पर्वताच्या शिखरावर जाता येत नाही हे तर आपण बघितलंच. तसंच सजीवातील कोणताही घटक एका उडीत म्हणजेच एका टप्प्यात अंतिम स्वरूप धारण करत नाही. अतिशय गुंतागुंतीची रचना असलेले घटकही कधीच एका झटक्यात उत्क्रांत होत नाहीत. हे बदल पायरी पायरीने होतात. ज्या पायरीवर होतात त्यात भर पडून पुढची पायरी गाठली जाते. यालाच साठत जाणारी नैसर्गिक निवड म्हणतात. हे बदल अत्यंत सावकाश, फार मोठ्या कालावधीत घडत असतात आणि त्यामुळे आपल्याला ते सहजगत्या लक्षात येत नाहीत. या साऱ्या संकल्पना समजावण्यासाठी डॅाकिन्स अशक्य पर्वताचं रूपक वापरतात. व्याख्यानात ते अशक्य पर्वताचं मॉडेल दाखवतात. काही उदाहरणं देऊन उत्क्रांतीमध्ये अशक्य पर्वत चढण्याची प्रक्रिया कशी घडते ते समजावून देतात. अत्यंत गुंतागुंतीची रचना व कार्य असलेला डोळा सुद्धा पायरी पायरीने साठत साठत नैसर्गिक निवडीच्या तत्वानेच उत्क्रांत झाला आहे. डोळ्याप्रमाणेच प्राण्यांचे पंखही याच तत्वाने उत्क्रांत झालेले आहेत. या दोन्ही घटकांची उत्क्रांती कोणकोणत्या टप्प्यातून गेली असेल हे डॅाकिन्स विविध मॉडेल्स आणि प्रयोगांद्वारे विलोभनीय पद्धतीने ख्रिसमस व्याख्यानमालेच्या तिसऱ्या व्याख्यानात समजावून सांगतात. त्यासाठी तुम्हाला तिसरं व्याख्यान तर पाहायलाच हवं, शिवाय असे काही सुंदर प्रयोग इतर व्याख्यानांमध्येही पाहायला मिळतात. म्हणूनच ही संपूर्ण व्याख्यानमाला तुम्ही आवर्जून पहा. व्याख्यानांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत.
आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात आणि ऐकलात याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओत सर्व जीवांचा पूर्वज एकच असं डॅाकिन्स म्हणतात, ते का हे आपण समजावून घेणार आहोत. या व्हिडिओसाठी लेखन आणि सादरीकरण विद्यालंकार घारपुरे यांनी केलेलं आहे. व्हिडिओ तयार करण्यासाठी Bhargav Juvekar या विद्यार्थ्याने तंत्रसहाय्य केलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमचे या विषयांवर आणि इतर वैज्ञानिक विषयांवर मराठीमध्ये उत्तम दर्जाचे व्हिडिओ आम्ही सादर करणार आहोत. धन्यवाद.